नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी, विषय गणित, भौमितिक आकृत्या, वर्तुळ व वर्तुळाचे उपभाग. प्रथम आपण वर्तुळ कसा असतो हे वेगवेगळ्या उदाहरणातून बघणार आहोत. चला तर मग बघूया. ही बघा, ही आहे आईच्या हातातली बांगडी. ती अगदी वर्तुळासारखीच दिसते. शिवाय हा रुपया हा देखील वर्तुळासारखाच आहे. हे आहे बैलगाडीचं चाक, ते देखील वर्तुळासारखंच आहे. आणि तुम्हाला सर्वात जास्त चालवायला आवडते ती म्हणजे सायकल. या सायकलची चाकं देखील वर्तुळाच्या आकाराचीच आहेत. हा बघा, असा असतो वर्तुळ, याला वर्तुळ म्हणतात. आणि मध्ये जो असतो तो त्याचा केंद्रबिंदू, हा सर्वात महत्त्वाचा असतो. मग हे वर्तुळ काढण्यासाठी तुम्ही बॉटलच्या झाकणांचा देखील उपयोग करू शकता. शिवाय आपल्या घरामध्ये प्लेट्स असतात, त्यांचा देखील आपण काय करू शकतो, वर्तुळ काढण्यासाठी उपयोग करू शकतो. आता या वर्तुळाचे उपभाग बघूया. पहिला आहे जीवा. मग जीवा कशी असते, तर ही अशी असते. म्हणजेच काय, तर वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेघेला जीवा म्हणतात. बघा, रेघ ए व बी ही या वर्तुळाची काय आहे, जीवा आहे. तर अशा जीवा वर्तुळावर असंख्य असतात व त्या असमान लांबीच्या असतात. दुसरा उपभाग आहे व्यास. वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणाऱ्या रेघेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. रेघ अ ब हा या वर्तुळाचा काय आहे, व्यास आहे. आणि व्यास हे असंख्य असतात. असे तुम्ही वर्तुळावर असंख्य व्यास केंद्रबिंदूमधून काढू शकतात आणि शिवाय हे व्यास समान असतात. बघा, वर्तुळावरील व्यास हे समान लांबीचे असतात. व्यास हे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. पुढील उपभाग आहे वर्तुळाची त्रिज्या. बघा, ह्या पद्धतीने वर्तुळावर त्रिज्या असतात. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदूला जोडणाऱ्या रेघेला वर्तुळाची त्रिज्या म्हणतात. आता आपण त्रिज्या बघूया. रेघ क आणि ड ही वर्तुळाची काय आहे, त्रिज्या आहे. आणि हो, या त्रिज्या असंख्य असतात वर्तुळांवर व त्या समान लांबीच्याच असतात. कोणतीही त्रिज्या लहान मोठी नसते.
पुढचा उपभाग आहे परीघ. परीघ म्हणजे नक्की काय हे बघणार आहोत. तर बघा, वर्तुळाच्या कडेची लांबी म्हणजे त्या वर्तुळाचा परीघ होय. कडा म्हणजे काय, तर यालाच कडा म्हणतात. आता यावरचा सराव बघूया. हा आहे वर्तुळ आणि यालाच केंद्रबिंदू म्हणतात. व्यास, याला व्यास म्हणतात. जीवा, हिला जीवा म्हणतात. यालाच केंद्रबिंदू म्हणतात. लाल रंगातील टिंबाला याला त्रिज्या म्हणतात. व परीघ, बाजूच्या कडेलाच काय म्हणतात, परीघ असे म्हणतात. हे सर्व वर्तुळाचे उपभाग आहेत, ते सर्वांनी काय ठेवायचे, लक्षात ठेवायचे आहेत. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रांना देखील पाठवा आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या.